चिमणराव पाटील, अमोल गावडे, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, आपले जिल्हाधिकारी आयुषी प्रसाद, महेश्वरी रेड्डी पोलीस अधीक्षक, मिनल करनवाल चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जिल्हा परिषद जळगाव आणि आपल्या जळगाव जिल्ह्यातले सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग. बंधू भगिनींनो, मी अनेक ठिकाणी सहसा गेल्यानंतर एक आढावा घेत असतो. काल पण मी सांगलीचा, मी चंद्रकांतदादा पाटील, आम्ही सगळ्या मान्यवरांनी तिथं आढावा त्या बाबतीमध्ये घेतला. त्याच्या आधी कोल्हापूरला घेतला. मी कुठेही गेलो तर घेतो, कारण नियोजन वित्त माझ्याकडे असल्यामुळं आणि माझ्याबरोबर तुमचे कलेक्टरने आम्ही ते सीईओ म्हणून माझ्याकडे बरेच वर्ष काम केलेलं असल्यामुळे त्यांना साधारण मला काय माझा चॉईस आहे हे पण माहिती आहे. परंतु मी खोटं नाही सांगत, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी आता राज्यात सगळीकडे फिरत असतो, पण इतकं चांगल्या पद्धतीनं काम पालकमंत्री महोदय डीपीसीच्या माध्यमातून किंवा पर्यटनाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून तुम्ही खरोखरीच सर्व लोकप्रतिनिधींनी, अधिकारी वर्गांनी इतकं उत्तम काम केलेलं आहे. तुमचं मनापासून अभिनंदन. कारण एकोणतीस शहीद जवानांच्या स्मारकाच्या करता आम्हाला डी पी सीमधनं साधारण साडेचार कोटी रुपये खर्च करायचे, तर ते आमचे जे नियम आहेत खर्च करायचे त्या नियमात ते बसत नाही. पण राज्याच्या नियोजन विभागाला, त्या खात्याच्या मंत्र्याला विशेष बाब म्हणून तो अधिकार वापरता येतो आणि त्याच्यामुळे त्यांनी जी काही मागणी केलेली आहे ते मी राज्याचा नियोजन मंत्री या नात्याने ती मान्य करतो आणि तशा प्रकारचे वर आदेश त्यांना देतो. कारण जे शहीद जवान आहेत, ज्यांनी तुमच्या माझ्या देशाचं संरक्षण करत असताना ते धारातीर्थ तिथं झालेले आहेत, शहीद झालेले आहेत, असे क्वचित एखाद्या गावातला एखादी जवान असतो आणि त्या गावातल्या लोकांना देखील वाटतं की याचं जवानाचं शहीद झालेल्याचं स्मारक झालं पाहिजे आणि त्याच्यामुळं ते स्मारक करण्याची पूर्ण जिल्ह्यातनं एकोणतीसची मागणी आहे ती मी मान्य केलेली आहे. मी त्या सर्व शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना विनम्र अशा प्रकारचं सर्वांना अभिवादन पण करतो.